ठरलं तर मग या मालिकेच्या चार जुलैच्या भागामध्ये अर्जुन सगळी कामं व्यवस्थितपणे उरकतो आणि सायली रूममध्ये आल्यावरती तो सांगतो, मी एकदम गुड बॉय सारखं वागलो ना, मग या गुड बॉयला तुम्ही टेन आउट ऑफ किती मार्क देणार? असं म्हटल्यावरती सायली म्हणते, मला आधी बघायला लागेल तो या गुड बॉयने काय काय काम केलंय ते. यावरती अर्जुन म्हणतो, या मी तुम्हाला दाखवतो मी आज काय काय कामं केलेत ते. असं म्हणत हे बघा कपड्यांच्या घड्या घातलेल्या आहेत, बरोबर कपड्यांच्या घड्या घातल्यात, नंतर माझ्या फाईल सुद्धा सगळ्या मी व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. असं म्हणत तो आता आपलं काम सगळं सायलीला दाखवत असतो आणि तिच्याकडून मार्कांची अपेक्षा करत असतो. आणि त्यावेळेला तो म्हणतो, आज तुम्ही दिलेला टिफिन सुद्धा मी अगदी पद्धतशीर खाल्ला, कॉफीला ऑफिसमध्ये हात सुद्धा नाही लावला आणि असं सगळं केल्यावरती तुम्ही मला किती मार्क द्याल? असं म्हणत आता तो म्हणतो, ten out of ten mark तुम्ही मला नक्कीच द्याल ना? आणि तो हात पुढे करतो. सायली पेन हातामध्ये घेते आणि हातावरती एक मोठा झिरो काढते. अर्जुन थोडासा नाराज होतो, हे काय म्हणजे टेन आउट ऑफ झिरो, असं का, असं काय चुकलं माझ्याकडून? यावरती मग मात्र सायली त्या झिरोच्या पुढे एक काढते आणि एक काढल्यावरती ते दहा होतात. दहा झाल्यावरती अर्जुनला इतका आनंद होतो, तो नाचायला लागतो आणि या आनंदाच्या भरामध्ये आटपलेल्या बेडवरील सगळ्या घड्या अस्ताव्यस्त पसरून टाकतो. आणि मला लॉला डिस्टिंक्शन मिळाल्यावरती जितका आनंद झाला होता ना तितका आनंद आत्ता झालाय असं म्हणायला लागतो. पण दुसऱ्या क्षणाला त्याच्या लक्षामध्ये एक गोष्ट येते की हे करताना आपण गुड बॉयचे बॅड बॉय झालोय आणि सगळं बेड अस्ताव्यस्त पसरून टाकलाय. आणि तो म्हणतो, सॉरी सॉरी, म्हणजे ना मी हे सगळं नीट करून देतो. यावरती सायली म्हणते, सर तुम्ही ही कामं रोज करायची काहीच गरज नाहीये, खरं सांगू का तर तुम्हाला बाकीची ऑफिसची बरीचशी कामं असतात, ही कामं करणं तुम्ही अजिबात अपेक्षित नाहीये, फक्त तुम्ही तब्येतीकडे आपलं लक्ष दिलं ना तेवढंच खूप आहे, तब्येतीकडे लक्ष न दिल्यावरती तुमची तब्येत बिघडेल. आणि असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, आणि काय? आणि आता मात्र सायली गप्प बसते आणि सायली म्हणायला लागते, नाही नाही म्हणजे तुम्ही तब्येतीची काळजी नाही घेतली तर तुमची कामं सगळी अडतील ना, म्हणून म्हटलं मी. यावरती अर्जुन म्हणतो, मी तुमचा एक फेवर मागू शकतो का, फक्त आजच्या दिवस, थोडा कामाचा माझ्याकडे व्याप आहे आणि त्यामुळे फक्त आजच्या दिवस जरा मला जागरण करून ते काम पूर्ण करायला लागेल. यावरती सायली म्हणते, ठीक आहे सर, तुम्ही काम करू शकता, माझी परवानगी घ्यायची तशी काही गरज नाहीये, फक्त तुम्ही काम उरकल्यावरती थंड दूध पिऊन झोपलात म्हणजे जरासं बरं होईल. अद्वैत म्हणतो, नक्की नक्की मी थंड दूध पिऊनच झोपेन. असं म्हणत अर्जुन आता सायलीला छानपैकी गोड स्माईल देतो आणि तिकडून आपल्या स्टडी रूम मध्ये निघून जातो. तोपर्यंत इकडे आता रविराज ज्या ज्या मैत्रिणींचे नंबर आता मिळालेले असतात, सानिका, अर्पिता हे नंबर जे आता सुमनकडून मिळालेले असतात त्या नंबरवरती कॉल करून आता सगळ्यांना आली का तिकडे तन्वी, आली का तिकडे तन्वी हे आता सांगत असतो. पण त्याच वेळेला तन्वी कुणाचकडे आलेली नाही हे समजल्यावरती मग मात्र इकडे रविराजांची हालत खूप खराब होते आणि आता ते खूप अस्वस्थ असतात. काय झालं असेल तन्वीला, ती ठीक तर असेल ना, तिची तब्येत तर काही बिघडली नसेल ना, नक्की काय घडलं असेल असं म्हणत रविराज आता मात्र आपल्या मुलीची खूप काळजी करत असतात. प्रतिमा मला सोडून गेले आणि त्यानंतर तन्वी, आता तन्वी मला इतक्या वर्षांनी भेटले सुमन, मला माझ्या तन्वीला गमवायचं नाहीये, कुठे गेली असेल, माझ्यावरती रागवून घर सोडून निघून गेले का असं म्हणत रविराज एक ना हजार शंका काढतात. तोपर्यंत इकडे आता नागराज विचार करतो, तिला कसली धाड भरले, तिला काय ते धाड भरले, इकडे आमची वाट लावायला ती आलेली आहे असं म्हणत आता सुमन पटकन बोलते, भाऊजी आपण एक काम करूया का, आपण ना पोलीस कंप्लेंट करूया का. आता पोलीस कंप्लेंट म्हटल्यावर ती नागराज गडबडतो. नागराज म्हणतो, सुमन कसली पोलीस कंप्लेंट करतेस, अजून चोवीस तास नाही झालेले आहेत. हे बघ मी ना पूर्ण पनवेल धुंडाळून काढतो, तिच्या कुठच्या मैत्रिणी आहेत त्या सगळ्या मैत्रिणींशी बोलतो, त्या मैत्रिणींशी बोलल्यावरती मग आपल्याला सगळ्यांना कळेल की ती नक्की कुठे आहे. पोलीस कंप्लेंट वगैरे करण्याची खरंच काही गरज नाहीये असं म्हणत मग मात्र इकडे नागराज खडबडून जागा होतो आणि पोलीस कंप्लेंट केली तर आपल्यावरतीच ही केस उलटेल आता असा तो विचार करतो आणि त्याचमुळे तो आता स्वतःच प्रियाला शोधण्यासाठी बाहेर पडतो. इकडे तोपर्यंत साक्षीची हालत खूप खराब झालेली असते. व्हिडिओ पाहिल्यावरती ती आता एकदम हक्काबक्का झालेली असते आणि आता आपलं काही खरं नाही असं म्हणत ती आता आपल्या वडिलांना सांगते, हाच व्हिडिओ तिने किती जणांना पाठवलाय काय माहिती, आणि या व्हिडिओमध्ये तिने स्पष्टपणे सांगितलंय की खून मधुभाऊंनी केलेलाच नाहीये, खून साक्षीने केलेला आहे. काय होईल कसं होईल यावर महिपत म्हणतो, गप्प बस, रडत बसायची वेळ नाहीये, आपण ना त्या एकदा प्रियाला शोधलं ना की तिचं काम तमाम करून टाकायचं आहे. यावर ती साक्षी मात्र घाबरलेली असते. साक्षी सांगत असते, पण पण तिने हे सगळ्यांना सांगितलं तर काय करायचं आपण. यावर महिपत म्हणतो, थांब जरा, आणि तो आपल्या माणसाला बोलवतो आणि म्हणतो, काय झालं, तन्वीचा काही पत्ता लागला का? यावर तो म्हणतो, पार हायवे पर्यंत मी गेलेलो पण मला काही ती भेटलीच नाहीये. यावर ती महिपत म्हणतो, हायवे पर्यंत गेला होतास आणि तरी पण तुला ती भेटली नाही, मग तू इथे झक मारायला परत कशाला आलेला आहेस, जा तू पण जा त्या हायवेने निघून असं म्हणत चिडलेला महिपत रागारागात त्याला पुन्हा एकदा मला कोणत्याही किमतीवरती तन्वी इकडे पाहिजे म्हणजे पाहिजे, तिला तुला आणायला पाहिजे म्हणजे पाहिजे असं चांगलंच खडसावतो आणि आता त्या माणसाला पुन्हा एकदा कामाला पाठवतो. तो माणूस पुन्हा तन्वीला शोधायला जातो. इकडे साक्षी मात्र त त प प करत असते आणि चांगलीच गोंधळलेली असते.
तेवढ्या तिथे नागराज आता फोन करतो महिपतला आणि महिपत शेठ काय चाललंय कळतंय का? महिपत म्हणतो अरे त्या तन्वीने तर आपली वाटच लावले, कसला व्हिडिओ पाठवलाय बघ तरी, मला तर काही कळतच नाहीये. यावर नागराज म्हणतो मला पण तो व्हिडिओ आलाय, पण आता काय करायचं? यावरती महिपत म्हणतो आता काय करायचं पेक्षा ती प्रिया एकदा हातात भेटली ना की तिचं काय करायचं ते पहिलं बघूया. त्या प्रियाला मी असा तसा सोडतच नाहीये, तिचं जरा अतीच झालेलं आहे, एकदा का ती हातात गाऊ दे माझ्या, मग बघतो तिची काय हालत करायची ती. आपल्याशी पंगा घेऊन तिने सगळ्यात मोठी चूक केली. यावरती आता इकडे नागराज म्हणतो अजून तरी दादाला व्हिडिओ आलेला नाहीये, तो व्हिडिओ तुमच्या आणि माझ्यापर्यंत मर्यादितच आहे, त्यामुळे सध्या तरी थांबा. पोलिसांचं प्रकरण पण मी थांबवून ठेवलंय, घरात चालू होतं पोलिसांचं प्रकरण पण मी सध्या थांबवलंय, त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं प्रियाला शोधणं आहे, प्रियाचा शोध घ्या आणि त्यानंतर काय करायचं ते ठरवूया असं म्हणत नागराज आता महिपत सोबत अपडेट घेत असतो. इकडे प्रिया विचारते काय झालं? महिपत म्हणतो नाही काहीही झालेलं नाहीये, पण जो घोळ झालाय तो निस्तरायलाच पाहिजे. आता महिपत आणि नागराज ह्या दोघांना वाटत असतं की प्रियाने तो व्हिडिओ फक्त आपल्यापर्यंत मर्यादित ठेवलेला आहे, पण प्रियाचं डोकंच फिरलेलं असतं की काय, किंवा प्रियाच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळा प्लॅन असतो की काय, तिने तो व्हिडिओ आता मात्र अर्जुनला सुद्धा पाठवलेला असतो. आता अर्जुन काहीतरी काम करता करता स्टडी रूम मध्ये तो व्हिडिओ पाहतो आणि व्हिडिओ पाहिल्यावरती अर्जुनला जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे असा व्हिडिओ प्रिया सेंड करू शकते याच्यावरती कोणा कोणाचा विश्वासच बसत नाही. तोपर्यंत सायली आणि कल्पना खाली गप्पा मारत असतात. त्यावरती कल्पना म्हणते हे पूर्णाईंना घेऊन आलेत, पण पूर्णाई खूप थकल्यामुळे त्यांच्या रूममध्ये जाऊन झोपलेले आहेत. पूर्वी कसं व्हायचं, आम्ही दोघं जण त्यांच्या औषधांचं व्यवस्थित बघायचो, पण हल्ली सायली तू त्यांच्या औषधांचं सगळं बघायला लागलेस ना, तिथपासून आम्हाला काही करायलाच लागत नाही, म्हणजे खरंच तू खूप त्यांची काळजी घेतेस. यावरती सायली म्हणते नाही हो आई, मी फार काही करत नाहीये, मला ना हे सगळं करायला आवडतं. यावरती कल्पना म्हणते पण बरं झालं पूर्णाई घरामध्ये आलं ना की घरातलं वातावरण कसं एकदम पॉझिटिव्ह असतं. असं म्हणत दोघी जणी गप्पा टप्पा मारत असताना धावत पळत अर्जुन तिकडे येतो. अर्जुनला पाहून सगळ्यांना म्हणजे दोघींना पण खूप धक्का बसतो. अर्जुन काय झालं? यावरती अर्जुन जोरातच ओरडत येतो, मम्मा मम्मा डॅडा डॅडा कुठे आहे? यावरती कल्पना म्हणते अरे ते रूम मध्ये झोपलेत. पण अर्जुनच्या आवाजाने अश्विन आणि आता इकडे चैतन्य पण जागा होतो. अर्जुन म्हणतो हे बघा हा व्हिडिओ बघा. असं म्हणत अर्जुन आता इकडे प्रियाचा व्हिडिओ सगळ्यांना दाखवतो. पाचही जण व्हिडिओ बघतात आणि सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. चैतन्य म्हणतो काय रे हे? यावरती अर्जुन म्हणतो मला पण तितकाच धक्का बसलाय जितका धक्का तुम्हाला बसलाय. आत्ताच्या आत्ता मला सिनियरला फोन करून तन्वी कुठे आहे या अपडेट्स घ्यायला पाहिजे, काय करायचं काहीच कळत नाहीये असं म्हणत सगळेच जण घाबरतात. त्यावरती मग मात्र अर्जुन ताबडतोब रविराजांना कॉल करतो. रविराज कॉल उचलतात आणि अर्जुन म्हणतो सिनियर तन्वी कुठे आहे? यावरती आता घाबरतच रविराज म्हणतात अरे ती ना सकाळपासून गायब आहे. यावरती अर्जुन म्हणतो, आणि तू मला आत्ता सांगतोयस, मला सांगायची गरज नाही का वाटली तुला? यावरती रविराज म्हणतात, नाही रे, आम्हीच आमच्या खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये होतो, तुला कळवायचं लक्षातच नाही आलं. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, काळजी करू नकोस, मी तिकडे ताबडतोब येतोय. फोन ठेवल्यावरती अर्जुन म्हणतो, सिनियरची अवस्था खूप बिकट असेल, मला तिकडे जायला पाहिजे. सायली म्हणते, मी पण येते, कारण रविराज सरांना सांभाळायला कोणीतरी पाहिजे ना. यावरती कल्पना म्हणते, तुम्ही सगळे जा, तिकडे काय होतंय ही अपडेट्स मला द्या, इकडे पूर्णाजींच्या सोबत सुद्धा कोणीतरी राहायला पाहिजे ना, त्यामुळे मी काही तिकडे येत नाही, तुम्ही जाऊन मला अपडेट्स द्या. असं म्हणत ती आता त्या सगळ्यांना तिकडे पाठवते, चौघांना, आणि कल्पना घरी थांबते. तोपर्यंत इकडे साक्षी सारखा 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 तो व्हिडिओ पाहत असते आणि अण्णा तिने ह्याच्यामध्ये म्हटलंय की ती माफीची साक्षीदार व्हायला तयार आहे, पण अण्णांना साक्षीचं हे घाबरणं अजिबात आवडत नसतं. तितक्यातच अण्णांचा माणूस येतो आणि इकडे साक्षीचं चालू असतं, अण्णा हा व्हिडिओ कोणाला पाठवला असेल, अण्णा हे काय झालं असेल. आता अण्णा खूप चिडतात आणि साक्षीचा राग त्या माणसावरती काढतात, त्याच्या थाडकन एक थोबाड देतात, इतकं पॅनिक व्हायची काय गरज नाहीये, माझ्या पुढ्यात त्या तन्वीला घेऊन ये असं म्हणत त्याला पाठवतात. साक्षीला कळतं की अण्णा आपल्यावरती चिडलेले आहेत. त्यावरती मग मात्र त्या माणसाला थोबाडीत देऊन पाठवल्यावरती अण्णांचा मोर्चा साक्षीकडे वळतो. साक्षीला ते म्हणतात, काय चाललंय तुझं? यावरती साक्षी तो व्हिडिओज पाहत असते आणि म्हणते, अण्णा बघा ना काय करू आता, ही जर माफीची साक्षीदार झाली आणि या सगळ्यामध्ये मला पोलिसांनी अटक केलं तर आणि अर्जुनपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर? अण्णा चिडतात, तिच्या हातातून तो मोबाईल घेतात आणि जमिनीवरती फेकत म्हणतात, एक व्हिडिओ हे झाला तर इतकी तू हतबल झालीस, लक्षात ठेव हा महिपत शिकरे तुझा बाप आहे, जोपर्यंत महिपत शिकरे तुझा बाप जिवंत आहे ना तोपर्यंत तुझ्या केसाला धक्का लावायची अर्जुन सुभेदार काय बाकी कुणाच्यात हिंमत नाही, ही गोष्ट लक्षात ठेव. आणि एका व्हिडिओने घाबरून जायला तू काय लेची पेची नाहीयेस, या या महिपत शिकरेची मुलगी आहेस तू, लक्षात ठेव. साक्षी म्हणते, नाही अण्णा मी खूप हारले, मला आज ना खूप अगदी एकटं पडल्यासारखं वाटतंय. महिपत म्हणतो, काळजी करू नकोस, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत ही तन्वी तुझं काही करू शकत नाहीये, एकदा का ह्या तन्वीला ताब्यात येऊ दे, मग बघू आपण पुढे काय करायचं ते, तोपर्यंत स्ट्रॉंग राहायचं. असं म्हणत महिपत साक्षीला स्ट्रॉंग राहायला तर सांगतो, पण साक्षीच्या पायाखालची जमीन हादरलेली असते. इकडे तोपर्यंत रविराजांना भेटायला सगळेजण येतात आणि आता अश्विन म्हणतो, काका कधीपासून गायब आहे तन्वी? सुमन म्हणते, सकाळी मी तिला ब्रेकफास्ट द्यायला गेले ना तेव्हापासून ती गायब आहे. यावरती मग मात्र नागराज म्हणतो, काही नाही, मैत्रिणीकडे गेली असेल, आपण करूया जरा चौकशी. यावरती मग मात्र सायली सांगते, खरं सांगू का सर, तर प्रियाची सवय आहे, थोडीशी रुसली फुगली ना तर ती अशी कुठेतरी जाऊन बसते. तुम्ही काळजी करू नका, ती लवकरात लवकर येईल परत. यावरती रविराज म्हणतात, सायली तू जसं म्हणतेस ना तसंच होऊ दे, तुझ्या म्हणण्याप्रमाणेच होऊ दे आणि लवकरात लवकर माझी तन्वी माझ्यापर्यंत पोहोचू दे. पण मला तुम्ही सगळ्यांनी एक सांगा की तुम्हाला कसं कळलं की तन्वी गायब आहे ते? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, आम्हाला ना आम्हाला खरं तर तन्वीनेच एक व्हिडिओ पाठवलेला होता. असं म्हटल्यावरती मग मात्र नागराजच्या पायाखालची जमीन हादरते. आतापर्यंत ज्या गोष्टीची आपल्याला भीती वाटत होती तीच गोष्ट खरी झाली असं कळल्यावरती नागराज हादरतो. अर्जुन म्हणतो, हा बघ सिनियर, तुला नाही का हा व्हिडिओ आला? तुला नाही तन्वीने हा व्हिडिओ पाठवला? यावरती ना आता रविराज म्हणतात, नाही नाही मला नाही व्हिडिओ आला. आता व्हिडिओ इकडे नागराज पाहतो, म्हणजे नागराज लांबूनच पाहतो की अर्जुन व्हिडिओ रविराजांना दाखवत आहे. तडक तो बाहेर येतो आणि ताबडतोब महिपतला अपडेट देण्यासाठी कॉल करतो. महिपत म्हणतो, काय रे? यावर नागराज म्हणतो, आपलं काम तमाम झालंय, या तन्वीने मूर्ख प्रियाने व्हिडिओ अर्जुनला पाठवलाय आणि तोच व्हिडिओ घेऊन आता मात्र अर्जुन इकडे आलेला आहे. महिपत म्हणतात, काय तिने इतकी मोठी चूक केली? यावरती नागराज म्हणतो, हो, पण त्यातल्या त्यात एक महत्वाचं आहे की मी पोलीस येण्यापासून या घरात थांबवलेत. यावरती महिपत म्हणतो, नाही नाही, काहीही करून लवकरात लवकर प्रियाला शोधलं पाहिजे आणि तिचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे, त्याशिवाय आपण गप्प बसू शकत नाही. यावर नागराज म्हणतो, जे काय करायचं ना महिपत ते तुलाच करायचं आहे, कारण मी इथून हलू शकत नाहीये आणि त्यामुळे जी सूत्र हलवायची ती तूच हलव, मी इथली आघाडी सांभाळतो. यावर महिपत म्हणतो, तिकडे काय घडतंय ती अपडेट्स तू मला फोनवरती देत राहा. आणि आता महिपत पण थोडासा घाबरतो. तोपर्यंत रविराज म्हणतात, व्हिडिओ? कसला व्हिडिओ? मग मात्र अर्जुन आपल्या मोबाईलमध्ये प्रियाचा आलेला व्हिडिओ रविराजांना दाखवायला निघतो आणि जसा जसा व्हिडिओ रविराज पाहतात तसे तसे त्यांच्या चेहऱ्याचे रंग आता बदलायला लागतात आणि त्यांना जबरदस्त धक्का बसतो. सुमन पण तिकडे येते. रविराज म्हणतात, अगं सुमन, हा बघ तन्वीचा व्हिडिओ. सुमन आणि रविराज दोघं जण व्हिडिओ पाहतात आणि दोघांनाही जबरदस्त धक्का बसतो. त्यांना बसलेला धक्का बघून सायलीला खूप वाईट वाटतं आणि नक्की प्रिया कुठे गेली असेल या सगळ्याचा ती मनातल्या मनात विचार करत असते. तोपर्यंत रविराज व्हिडिओ बघतात आणि नाही नाही, सगळ्यात मोठी चूक तर माझीच झाली, म्हणजे त्या दिवशी मी तिला असं ओरडायलाच नको हवं होतं, माझी खूप मोठी चूक झाली. यावरती सायली म्हणते, नाही सर, तुमची काही चूक नाहीये, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, स्वतःला ब्लेम करून घेऊ नका, सगळं काही ठीक होईल. रविराज म्हणतात, नाही, माझीच चूक झाली, मी प्रतिमाला माझ्या गमावलंय, आता माझ्या मुलीला मला गमवायचं नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, तुझ्या मुलीला तू गमावणार नाहीयेस, तुझी मुलगी सुखरूप तुझ्याकडे परत येणार आहे. असं म्हणत मग मात्र अर्जुन रविराजांना दिलासा देत असतो आणि काय करावं, प्रियाला शोधून कसं आणावं, कुठून आणावं याच विचारामध्ये अर्जुन आणि सायली असतात.
त्याच वेळेला सुमन म्हणते, काय करायचं? अर्जुन म्हणतो, काळजी करू नका, मी येता येता ऑलरेडी पोलीस कंप्लेंट करून आलेलो आहे. अर्जुनने ऑलरेडी पोलीस कंप्लेंट केलेली असल्यामुळे मग मात्र आता नागराज घाबरतो. अर्जुनला व्हिडिओ मिळाल्यामुळे त्याने आता येता येताच पोलीस कंप्लेंट केलेली असते आणि नागराजने हे ऐकल्यावरती तो मात्र चांगलाच हादरतो. रविराज म्हणतात, कुठे असेल माझी पोरगी, कशा अवस्थेत असेल, मला काही कळतच नाहीये. आता मात्र नागराजला जबरदस्त धक्का बसतो. दादाने व्हिडिओ पाहिलाय पण अजून आकांडतांडव काही केलेला आहे, काय झालंय कळतच नाहीये. आता नागराजची ही रिॲक्शन चैतन्य आणि बाकी सगळे टिपतात, पण तोपर्यंत इकडे खूप मोठा तमाशा होतो. अर्जुन घरी येतो. घरी आल्यावरती अर्जुन अस्मितावरती भडकतो. अस्मिताताई, तू आणि तन्वीने आतापर्यंत जी कारस्थानं केली ना, प्रत्येक वेळेला त्या कारस्थाना आम्ही ना पाठीशी घालत आलो, पण पूर्णाजी तू ना प्रतिमात्याची मुलगी प्रतिमात्याची मुलगी म्हणून दरवेळेला तिला सोडत आलीस, पण यांनी दोघींनी मिळून सायलीवरती नेकलेस चोरल्याचा सुद्धा आरोप केला होता, माहितीये ना तुला? त्याचप्रमाणे आता सुद्धा तन्वीने कारस्थान केलंय असं म्हटल्यावर ती पूर्णाजी म्हणते, काय आता काय तन्वीने केलं? यावरती अर्जुन म्हणतो, काल रात्री तन्वीने जो प्रकार केला ना तो खूप भयानक होता. असं म्हणत अर्जुन सगळा खुलासा करतो. आता मध्येच अर्जुन नेकलेसचा पण काहीतरी बोलतोय, पूर्णाजीला काहीच कळत नसतं अर्जुन काय बोलतोय, कशाबद्दल बोलतोय. आता अर्जुनने प्रियाला घरी घेऊन आलाय का आणि प्रिया नवीन काय कारस्थानं केले ज्यामुळे अर्जुन चिडलाय, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.